मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला आतुरतेने जून महिन्याच्या पैशाची वाट बघत आहे आणि जून महिना समाप्त होण्याकरिता अवघे दोन दिवस बाकी राहिलेले आहे. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता म्हणजेच जून महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे वितरणाची संभाव्य अठ्ठावीस जून ही तारीख समोर आलेली होती, परंतु अठ्ठावीस जूनला सुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर करण्यात आलेला होता आणि म्हणून सगळीकडून असे अंदाज लावले जात होते की अठ्ठा अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जी आर होऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होऊन एक वर्ष अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसला पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने अठ्ठावीस जूनला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल अशी आशा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना लागलेली होती, परंतु तसे झालेले नाही. आता योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना बाराव्या हप्त्याचे पैसे म्हणजे जून महिन्याचे पैसे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण करण्यात येईल असे संकेत आहे. कारण दोन तीन महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिना पूर्ण समाप्त झाल्यानंतर पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे आणि त्याचप्रमाणे जून महिन्याच्या बाबतीतसुद्धा तसेच झालेले आहे. जून महिना समाप्त व्हायला अवघे दोन दिवस बाकी राहिले आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना हप्ता मिळालेला नाही आणि विभागाकडून अधिकृत माहितीसुद्धा समोर आलेली नाही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कधी जमा करण्यात येईल. परंतु एवढे मात्र नक्की आहे की जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यानिमित्ताने सरकारकडून असा निर्णयसुद्धा घेण्यात येऊ शकतो की जून आणि जुलै या दोन महिन्याचे पैसे एकत्रित तीन हजार रुपये पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येऊ शकतात. परंतु अद्याप कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाही आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी विभागाकडून अधिकृतपणे माहिती आल्यास लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचविल्या जाईल. योजनेविषयी येणारी माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.